राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीने विरोधकांचा अक्षरशः धुव्वा उडवला आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीने दोनशे पंधरा नगराध्यक्ष पदांवर विजय मिळवत राज्यावर आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. या निकालाने राज्याच्या राजकीय समीकरणांना नवी दिशा दिली असून भाजप हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला आहे. पाहूया कोणत्या भागात कुणाची हवा राहिली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निकालात महायुतीचा झंझावात पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एकशे एकोणतीस नगराध्यक्षांसह भाजप पहिल्या क्रमांकावर आहे, तर शिवसेनेचे एकावन्न आणि राष्ट्रवादीचे पस्तीस नगराध्यक्ष निवडून आले आहेत. विभागावर विचार केला असता विदर्भात शंभर पैकी अठ्ठावन्न जागा भाजपने जिंकल्या आहेत. मराठवाड्यात बावन्न पैकी पंचवीस जागांवर भाजपचा विजय झाला आहे. पश्चिम महाराष्ट्रात महायुतीने जोरदार मुसंडी मारत सत्तेचाळीस जागा खिशात घातल्या आहेत. कोकणात शिवसेना दहा आणि भाजप नऊ जागांसह आघाडीवर आहे. नगरसेवकांच्या संख्येतही भाजपने मोठी झेप घेतली आहे. दोन हजार सतरा मध्ये भाजपचे सोळाशे दोन नगरसेवक होते, तो आकडा आता तीन हजार तीनशे पंचवीस वर पोहोचला आहे. हे समर्थन आगामी विधानसभेची नांदी असल्याचे म्हटले आहे.
एकूणच या निकालांनी महायुतीला उभारी दिली असून विरोधकांना आत्मचिंतन करायला भाग पाडले आहे. विदर्भ असो वा मराठवाडा, सर्वच ठिकाणी महायुतीने आपली ताकद दाखवून दिली आहे. आता या विजयाचे प्रतिबिंब आगामी काळात कसे उमटते आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे.